तर मग या मालिकेच्या 9 सप्टेंबरच्या भागामध्ये आता प्रियासमोर कोणताही पर्याय राहिलेला नाहीये. सगळं खरं बोलण्या वाचून प्रियाला आता इकडे काहीच उपाय नाहीये. ज्या वेळेला प्रियाला आता इकडे आपला कर्दन काळ जवळ दिसतोय त्याच वेळेला प्रिया आता खूप महत्वाची गोष्ट सत्यामध्ये सगळ्यांच्या समोर आणणार आहे. प्रियाने जे काही भूतकाळात चुका केल्या त्या सांगण्यासाठी ती आता इकडे सगळ्यांच्या समोर कशी येणार पाहू. इकडे आता अर्जुनला जायचं असतं ते म्हणजे कुसुमच्या इथे. कुसुमला जाऊन आता त्याला ती गोष्ट शोधायची असते की सायलीचं जुनं I card किंवा फोटो किंवा काहीही गोष्टी ज्या आता त्याला भेटतील ते. तोपर्यंत इकडे आता म्हणूनच तो लवकरात लवकर लगेचच खायला पटापट जेवायला सुरुवात करतो, जेणेकरून आता इकडे अर्जुनला लवकरात लवकर कुसुमला भेटायला जाता येईल. सायली बाकी सगळे पाहतच बसतात की अर्जुन इतकं पटपट पटपट का खात आहे, इतकी कसली घाई आता त्याला लागलेली आहे की पटापट खाऊन त्याला आता जायचं आहे. त्यामुळे सायली सांगते सावकाश. यावरती अर्जुन काही ऐकायला तयार नसतो, तो फटाफट फटाफट जेवण संपवत आता निघायचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर जेवण संपवून झाल्यावरती अर्जुन म्हणतो निघू मीटिंगला मी. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते हे बघा मी तुमच्या मीटिंगच्या आड कधी आले का, पण मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की व्यवस्थितपणे जेवण वगैरे जेवा आणि त्यानंतर जा. मग अर्जुन म्हणतो हो हे काय, मी तर आता सगळं जेवण जेवलेलं आहे, त्यामुळे काही चिंता नाहीये, स्वतःची काळजी घेऊन तब्येतीची काळजी घ्या. अर्जुनचं लक्षच नसतं. धावत पळत अर्जुन आता ताबडतोब पाणी पितो आणि धावत पळत तो तिकडून जायला निघतो. ज्या वेळेला अर्जुन पाणी पिऊन आता तिकडून जात असतो सगळेच जण त्याच्याकडे पाहतात. कल्पना म्हणते अरे सावकाश, काय चाललंय अर्जुन तुझं? अर्जुन काही ऐकायला तयारच नाहीये. आता फायनली अर्जुन कुसुमच्या इकडे जायला निघतो. त्यानंतर सगळेजण सायलीची बडदास्त ठेवतात. सायली तू आता एक पुरी खा. सायली सांगायला लागते नको, मला आता खरंच काही नकोय. यावरती कल्पना म्हणते असं कसं नकोय, तुला आता काहीतरी खायलाच लागणार आहे. असं म्हणत मग आता सायलीला मुद्दामच सगळेजण हे खा ते खा ते खा असं म्हणत सायली डे साजरा आता करत असतात. आणि सायली बिचारी या सगळ्या प्रेमाने इतकी भारावून गेलेली असते की तिला आता काय बोलावं आणि काय बोलावं कळत नसतं. अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि अर्जुन विचार करत असतो काही झालं तरी सुद्धा आज सायलीला हे जे काही प्रेम माया आपुलकी हे जे भेटतंय ना ते सगळं ती डिझर्व करते. पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे आता मी सायलीला तिचे खरे आई बाबा भेटवून देईन, तिचं खरं हक्काचं जे काही आहे ना ते सगळं जोपर्यंत मिळवून देत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत अर्जुन कुसुमकडे येतो आणि कुसुमताई काही सापडलं का, म्हणजे मी तुम्हाला जे काही सांगितलं होतं ते काही सापडलं का?
सायलीच्या बद्दलचा काही फोटो किंवा काही तिचं I card? यावरती कुसुम सांगायला लागते, हो तिचं एक I card सापडले. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, जर का तुम्हाला I card सापडले तर तुम्ही इतक्या का चिंतेमध्ये आहात, इतके का तुम्ही आता अस्वस्थ आहात किंवा तुम्हाला इतका का त्रास होतोय, असं आता इकडे अर्जुन विचारायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच कुसुम सांगायला लागते, हे बघा तो I card तर सापडले पण ते तुमच्या उपयोगाचं किती आणि कितपत असेल याची मला चिंता वाटते, असं म्हणत आता इकडे कुसुम ते I card दाखवते. ज्या वेळेला कुसुम ते I card दाखवते आणि त्याच वेळेला अर्जुन पाहतो तर सायलीचा फोटो आता पूर्णपणे त्याच्यावरचा ब्लर झालेला असतो आणि अर्जुनला काहीच कळत नाही की हे कसं काय घडलं. त्यावरती मग आता लगेचच इकडे कुसुम सांगायला लागते, खरं सांगायचं तर आता हा फोटो आहे ना, हा फोटो म्हणजे 15-16 वर्षापूर्वीचा हा अल्बम म्हणजे हा I card आहे. मधुभाऊंनी ते I card जपून ठेवलं होतं आणि म्हणूनच मधुभाऊंनी ते I card जपून ठेवलं आणि त्या 15-16 वर्षामध्ये त्याचा आता पूर्णपणे हे असं झालेलं आहे. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, त्यामुळे हे I card काही उपयोगाचं नाहीये. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते, जर का मला या सगळ्यामध्ये काही आता वेगळा पुरावा सापडला तर आपण दुसरं शोधूया का? यावर ते कुसुम सांगायला लागते, ठीक आहे आपण आता दुसरं शोधूया, तुम्ही जसं म्हणताय तसं करू, असं म्हणत अर्जुन आणि आता कुसुम हे दोघं जण काही ना बाई शोधण्याचा प्रयत्न करायला लागतात, जेणेकरून तिच्याबद्दलची काही आठवण, काही पुरावे हे सगळं सगळं आता सापडेल. मग त्यानंतर आता इकडे सायली आलेली असते मधुभाऊंना भेटायला. ज्या वेळेला सायली आता मधुभाऊंना भेटायला आलेली असते आणि त्याच वेळेला सायली सांगते, मधुभाऊ अहो कसे आहात तुम्ही? तुम्ही तर चांगले असालच, मला तुम्ही चांगले आहात ना? माझे सगळेजण इतके लाड करतायत म्हणून तुम्हाला सांगू मी. खरं सांगायचं तर आज त्यांनी सायली डे साजरा केला होता. हो मधुभाऊ, त्यांनी सायली डे साजरा केला आणि आता माझ्या आवडीचं सगळं सगळं केलं आणि हे सुद्धा माझ्यावरती किती प्रेम करतात कसं सांगू तुम्हाला मधुभाऊ, सगळेजण माझे खूप लाड करतात आणि आता सगळेजण माझ्यावरती खूप प्रेम करतात, असं म्हणत सायली आता आपलं सगळं सगळं मधुभाऊंना सांगत असते आणि मधुभाऊंच्या सोबत आता आपलं सगळं शेअर करत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे ताबडतोब सायली विचार करते की मी यांना सुद्धा फोन करून कळवते की आता मधुभाऊंच्या इकडे मी भेटायला आलेली आहे. आणि असा विचार करत असताना ती मधुभाऊंसोबत गप्पा मारण्यात इथली रंगून जाते आणि त्यावेळेला ती सांगते, मधुभाऊ पण हल्ली ना हे माझ्यापासून काहीतरी खोटं बोलतात, म्हणजे कुठे जातात, काय जातात हे काही ते मला सांगत नाहीत आणि त्यामुळे मला आता त्यांची खूपच चिंता वाटते. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली विचार करते, नाही नाही, आत्ता सुद्धा ते कुठे गेलेत हे मला त्यांना फोन करून विचारायलाच पाहिजे. जोपर्यंत मी त्यांना फोन करून विचारत नाही तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही, असा आता सायली विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग ती अर्जुनला कॉल करते. ते अर्जुनला ज्या वेळेला कॉल करते अर्जुनचा कॉल काही लागत नाही आणि त्यामुळे ती विचार करते की मी चैतन्य भाऊजींना कॉल करू का? मग ती चैतन्याला कॉल करते. हॅलो चैतन्य भाऊजी, कुठे आहात तुम्ही? हे आहेत का तुमच्यासोबत? यावरती मग आता चैतन्य सांगायला लागतो की वहिनी नाही, अर्जुन माझ्यासोबत नाहीये. यावरती मी तर कोर्टामध्ये आलेलो आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतं, सायली सांगायला लागते काय, पण ते तर मला म्हटले होते की ते तुमच्यासोबत आहेत. यावरती आता चैतन्य गडबडतो, अर्जुन अरे किती मला या सगळ्यामध्ये अडकवशील, तुझ्या या व्यापामुळे मला सुद्धा या सगळ्यामध्ये अडकवून ठेवतोस तू, असं म्हणत आता इकडे तो बोलायला लागतो. त्या सायली तक्रार करत आता मधुभाऊंच्या इथे बघितलं मधुभाऊ, बघितलं हे असं करतात, म्हणजे आता हे असं माझ्याशी आज खोटं बोलले, काय गरज होती त्यांना आता माझ्याशी खोटं बोलायची, असं म्हटल्यावर ती सायली आता चिडलेली असते. ते काही नाहीये, थांबा मी आत्ताच्या आत्ता ना त्यांना चांगला जाब विचारणार आहे, असं म्हणत ती आता मधुभाऊंच्या सोबत इकडे बोलत असते. ज्या वेळेला ती मधुभाऊंच्या सोबत बोलत असते आणि त्याच वेळेला ती आता विचार करते की मी कुसुमताईला कॉल करू का, आणि ती आता अर्जुनला परत कॉल करते. ज्या वेळेला ती अर्जुनला कॉल करते त्यावेळेला आता इकडे अर्जुन इतका सटपटलेला असतो की अर्जुनला काहीच कळत नसतं की काय करू, आणि अर्जुन आता तत पप करायला लागतो. त्यावरती कुसुम म्हणते काय झालं, तुम्ही इतके घाबरलेले का आहात? यावरती अर्जुन म्हणतो बायकोचा फोन आहे, बायकोचा फोन आहे. यावरती कुसुम हसायला लागते आणि ती म्हणते काय, तुम्ही तुमच्या बायकोला इतकं घाबरता? यावरती तो म्हणतो हो, मी तसाच पुरुष आहे जो त्याच्या बायकोला घाबरतो. काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला कुसुमताई? कुसुम म्हणते मला कशाला प्रॉब्लेम असेल तुमचा, तुम्ही घाबरा तुमच्या बायकोला, उचला फोन तरी उचला. यावरती तो म्हणतो तुम्हाला माहीत नाहीये, जर का मी आत्ता फोन उचलला ना तर मात्र माझी चांगलीच हजामपट्टी निघेल. यावरती मग आता कुसुम सांगते पण फोन नाही उचललात ना तरी सुद्धा तुम्हाला आता खूप मोठा हे करायला लागणार आहे फटका, त्यामुळे तुम्ही फोन उचला. आता अर्जुनला काहीच हे नसतं, इकडून सुद्धा फटका तिकडून सुद्धा फटका. अर्जुन फोन उचलतो, हॅलो बायको. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते हा कुठे आहात तुम्ही, मी तुम्हाला किती कॉल केला. यावरती मग आता तो सांगतो नाही मी जरा मीटिंगमध्ये बिझी होतो. यावरती मग सायली सांगते मग तुम्ही चैतन्य भाऊजींना फोन उचलायला सांगायचा. यावरती मग लगेचच अर्जुन म्हणतो हो पण ते काय झालं माहितीये का, खूप गडबड झाली ना. यावरती सायली म्हणते, म्हणजे चैतन्य भाऊजी तुमच्याच सोबत आहेत का म्हणायचं. यावरती मग लगेचच अर्जुन म्हणतो, हो चैतन्य माझ्याच सोबत आहे, त्याची काही चिंताच तू करू नको, चैतन्य माझ्यासोबतच आहे. सायली म्हणते, अच्छा चैतन्य भाऊजी तुमच्यासोबत आहेत तर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली तो फोन ठेवते आणि त्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, किती खोटं बोलायला लागतं बघताय. इकडे तोपर्यंत आपल्याला आता हॉस्पिटलमधला सीन दाखवला जातो. इकडे प्रियाला घेऊन आता कॉन्स्टेबल निघालेले असतात. प्रियाला घेऊन ज्या वेळेला कॉन्स्टेबल निघालेले असतात आणि त्याच वेळेला आता इकडे प्रिया सांगत असते, मला कुठे नेताय, नेताय कुठे मला. यावरती मग आता ते कॉन्स्टेबल म्हणायला लागतात, तुम्हाला आता जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात येत आहे. यावरती प्रिया म्हणते, का तो वॉर्ड चांगला होता ना, तिकडे सगळ्या सुखसोयी आहेत, मी तिकडेच थांबते. यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, हे बघा तुम्हाला त्या वॉर्डमध्ये शिफ्ट करायला सांगितलंय आणि त्यामुळे तुम्हाला त्याच वॉर्डमध्ये आम्ही शिफ्ट करतोय. यावरती ती म्हणते, पण माझ्या नवऱ्याला कसं कळणार आहे की आता मी या वॉर्डमध्ये शिफ्ट झाले, नको नको तुम्ही मला याच वॉर्डमध्ये ठेवा. यावरती इन्स्पेक्टर सांगायला लागले, हे बघा तुमच्या नवऱ्याला जे काही सांगायचंय ते आम्ही सांगू, त्याची चिंता तुम्ही करायची काहीच गरज नाहीये, चला. असं म्हणत प्रियाला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं जातं आणि प्रियाची चिडचिड वाढते. हे काय इकडून तिकडे तिकडून इकडे, मला स्पेशल वॉर्ड चांगला मिळाला होता पण नाही मला या वॉर्डमध्ये का शिफ्ट केले, असा ती विचार करते. तोपर्यंत मग आता इकडे मधुभाऊंना भेटायला आलेली सायली असते आणि ती खूप अस्वस्थ असते. ती विचार करते ते काही नाहीये, मला यांची खबरबात घ्यायलाच पाहिजे आणि म्हणून ती विचार करते मी कुसुमताईला कॉल करते. ती कुसुमला कॉल करते, तोपर्यंत अर्जुन तिकडून बाहेर पडलेला असतो. अर्जुन बाहेर पडल्यावरती मग तोपर्यंत आता इकडे कुसुम विचार करते, म्हणजे मगाशी सायलीने फोन केला होता तो अर्जुन सरांना आणि आत्ता मला फोन करते, सायलीला काही गोष्टी समजल्यात का? नाही नाही मला आता खूपच चिंता वाटते. मग कुसुम फोन उचलते. यावरती सायली म्हणते, कुसुमताई तू कुठे? यावरती कुसुम म्हणते, ते हॉस्पिटल. यावरती म्हणते, अगं हॉस्पिटलमध्ये आहेस? मी पण हॉस्पिटलमध्येच आहे, कुठे आहेस तू? म्हणजे आता मी तिकडे येऊ का? तू कॅन्टीनमध्ये वगैरे गेलेली आहेस का? यावरती आता इकडे कुसुम म्हणते, अगं नाही मी कुठची हॉस्पिटलमध्ये, मी हॉस्पिटलमध्ये नाही आहे असं आता मी तुला सांगतीये. यावरती मग आता सायली म्हणते, अगं मग तू आहेस तरी कुठे? यावरती आता इकडे मी मधुभाऊंच्या इकडे आलेली आहे, तू का नाही आहेस इकडे? असं ज्या वेळेला विचारलं जातं त्यावेळेला कुसुम म्हणते, अगं मधुभाऊंच्या इथे आता काही कायम थांबायची गरज नाहीये ना, म्हणून मी घरी आले होते. यावरती सायली म्हणते, असं कसं? हे बघ कुसुमताई तू आता इकडे येतेस का? कुसुम म्हणते, तू चिंता करू नकोस, तू निघ तिकडून, मी तिकडे पोहोचते, असं कुसुम म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे सायली सांगते, मला खरंच काही कळत नाहीये की अर्जुन सर माझ्यासोबत असं का वागतायत. यावरती मग आता कुसुम म्हणते, असं म्हणजे कसं? यावरती सायली सांगते, ते खोटं बोलतायत, कुठे आहेत काय आहेत मला ते काही सांगतच नाहीत. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, कुसुम की नाही ग, जावई बापू खोटं बोलणाऱ्यातले नाहीयेत, तू नको हे करू. यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अच्छा म्हणजे तू पण आता त्यांचीच बाजू घ्यायला लागलीस का? यावरती ती सांगते, अगं नाही, काहीतरी त्यांचं खरंच काम असेल, तू कशाला चिंता करते, असं आता ते म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता सायली फोन ठेवते. इकडे तोपर्यंत दुसऱ्या वॉर्डमध्ये ज्या वेळेला प्रियाला शिफ्ट केलेलं असतं त्याच वेळेला प्रियाला शिफ्ट करून आता इकडे आणलेलं असताना तिकडे तोपर्यंत अश्विन येतो आणि अश्विन आता घेऊन आलेला असतो तो म्हणजे वकिलांना. ज्या वेळेला अश्विन आता वकिलांना घेऊन येतो आणि वकील सांगायला लागतात, हे बघा, काही झालं तरी सुद्धा तुमच्याकडे कोणता तरी पुरावा पाहिजे. म्हणजे आता महिपत शिकरे तुमच्या जीवावरती उठला होता, या संदर्भातला कोणता तरी पुरावा आहे का तुमच्याकडे? यावरती प्रिया सांगते, त्यांनी कित्येक वेळेला माझा आता गळा दाबून मला मारण्याचा प्रयत्न केला होता. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात वकील साहेब, हो त्यांनी तुम्हाला मारण्याचा जरी प्रयत्न केला होता तरी सुद्धा तुमच्याकडे कोणता पुरावा आहे का या संदर्भात? यावरती ती सांगते पुरावा, आणि प्रिया विचार करते काय पुरावा देऊ मी यांना? यावरती मग आता अश्विन म्हणतो, एखादं CCTV footage तू सांगू शकशील का की असं CCTV footage कुठे आहे की जेणेकरून आता इकडे ते CCTV footage आता आपल्याला दाखवता येईल. प्रिया विचार करते, CCTV footage जर का तुला दाखवायला आले ना मी तर मात्र माझाच प्रॉब्लेम होईल. म्हणजे जर का CCTV फुटेजमध्ये मी महिपत सोबत पार्टी करताना दिसले तर, असं म्हणत प्रिया आता विचार करायला लागते. यावरती वकील साहेब म्हणतात, मी तुम्हाला वेळ देतो, तुम्ही नीट विचार करा आणि नीट विचार करून आता इकडे तुम्ही मला सांगा की नक्की काय पुरावा होता. प्रिया आता विचार करते, सध्या तरी माझ्याकडे दाखवण्यासारखा पुरावा नाहीये, पण हा पुरावा मी क्रिएट तर करू शकते ना, ते काही नाहीये, आज काहीही झालं तरी हा पुरावा मला क्रिएट करायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता अश्विन निघून गेल्यावरती प्रिया आता सांगायला लागते त्या लेडी कॉन्स्टेबलला, मला जरा वॉशरूमला जायचंय. आणि प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग असतं. इकडे तोपर्यंत सायली आता घरी येते आणि त्यावरती तिचा उदास चेहरा बघून कल्पनाला तिची काळजी वाटते. काय ग सायली, कुठे गेली होतीस तू, असं कल्पना विचारायला लागते. आणि त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, काही नाही, मी हॉस्पिटलमध्येच गेले होते. यावरती मग आता हॉस्पिटलमध्ये गेले म्हटल्यावरती लगेचच इकडे कल्पना म्हणते, काय ग तब्येत बरी आहे ना? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हो आई, त्यांची तर तब्येत बरी आहे, डॉक्टर म्हटले की त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कल्पना सांगायला लागते, मग तुझा चेहरा का पडलेला आहे? यावरती मग लगेचच इकडे आता सांगायला लागते सायली, अहो आई हे किती माझ्याशी खोटं बोलतात, म्हणजे यांना मी ज्या वेळेला कॉल केला होता त्यावेळेला मला म्हटले की हे आता चैतन्य भाऊजींच्या सोबत आहेत. मी चैतन्य भाऊजींना कॉल केला तर चैतन्य भाऊजी म्हणायला लागले की माझ्यासोबत नाही येत ते, हे काय चाललंय आई यांचं? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते कल्पना, थांब येऊ दे त्याला, मी बघते त्याला. असं म्हटल्यावरती अर्जुन तितक्यात तिकडे येतो आणि काय झालं? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तुझं काय चाललंय? तू सायलीसोबत लपवाछपवीचे खेळ का खेळतोयस? तू तिच्यासोबत खोटं का बोललास? यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, मी कधी खोटं बोललो? यावरती मग आता लगेचच सायली म्हणायला लागते, तुम्ही म्हटलात की चैतन्य भाऊजींच्या सोबत आहात, मी त्यांना कॉल केला होता पण ते तिकडे नव्हते तुम्ही. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, अर्जुन सांगायला लागतो की हे बघ बायको, तुझा गैरसमज झालाय, चैतन्य मी मीटिंगमध्ये होतो, चैतन्य गेला होता कोर्टात आणि त्याला नंतर कोर्टामध्ये माहीत नव्हतं की माझी मीटिंग आहे, त्यामुळे अचानक वेळेला तो आता मीटिंगसाठी गेला आणि त्यामुळे मला आता त्याच्यासोबत काही बघता नाही आलं. असं म्हटल्यावर ती मग आता तो सांगतो, मी खोटं कुठे बोललो? या चैतन्याने तुला नीट समजावून सांगायला पाहिजे होतं ना, चैतन्याने तुला सांगायला पाहिजे होतं की या सगळ्यामध्ये त्याने मला असं बोललाय म्हणून. हे काय, आता मी चैतन्याला कॉल लावतो, चैतन्याला कॉल लावतो आणि त्याला सांगतो की का तू माझ्या बायकोसोबत असं बोललास? यावरती सायली विचार करते, नाही नाही बरोबर आहे, म्हणजे असं घडू शकलं असेल की म्हणजे हे मीटिंगला गेले असतील आणि चैतन्य भाऊजी कोर्टाचं काम करायला गेले असतील, म्हणून ते कदाचित मला बोलले असतील की अर्जुन माझ्यासोबत नाहीये म्हणून. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सायली विचार करते, खोटं कोणी बोलतच नव्हतं, माझ्यासोबत हा सगळा काहीतरी गोंधळ झालाय असं आता तो विचार करायला लागतो. बरं त्याच वेळेला मग आता इकडे कल्पना म्हणते, काय ग सायली? सायली म्हणते, नाही आई, माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल. असं म्हटल्यावर ती मग आता कल्पना म्हणते, पण अर्जुन जिथे कुठे जातोस ते सगळं सगळं आता सायलीला तू सांगून जात जा ना. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अर्जुन, हो नाही काही चिंता करू नकोस, मी यापुढे नक्कीच आता सगळं सांगून जाईन, असं आता तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता लगेचच सायली विचार करते की मी यांच्यावरती शंका घेऊन खूप मोठी चूक केलेली आहे का, काहीतरी चुकीचं घडतंय का, असं आता ती विचार करायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे अर्जुनला ते I card सापडलेलं असतं, तर या आय कार्डवरून काय माहिती आपल्याला सापडेल याचा अर्जुन विचार करत असतो. काय करू या आय कार्डचं, काय करू या आय कार्डचं, हे I card जोपर्यंत आता इकडे मी भेटत नाहीये त्या शिक्षकांना तोपर्यंत मला काही चेन पडणार नाही असा तो विचार करत असताना सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन वरती येते आणि अर्जुन ते I card आपल्या रूममध्ये लपवतो, जेणेकरून ते सायलीच्या इकडे येणार नाही असं म्हणत तो ते I card लपवून ठेवतो. ज्या वेळेला तो ते I card लपवून ठेवतो आणि त्याच वेळेला सायली तिकडून नेमकी कॉफी घेऊन येते. अर्जुनने काहीतरी लपवले हे तिच्या लक्षात येतं, पण त्यावेळेला ती काही बोलत नाहीये. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता प्रियाने प्लॅन केल्याप्रमाणे महिपत तिच्या मागावरती येतो. तिला मारण्यासाठी आता इकडे महिपत आलेला असतो. महिपत ज्या वेळेला तिला आता मारण्यासाठी येतो आणि त्याच वेळेला प्रिया तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया पळून जात असते, महिपत तिचा गळा आवळतो. हाच आता पुरावा प्रियाला सगळ्यांच्या समोर सादर करायचा असतो आणि त्याचमुळे ती हे सगळं करत असते. आणि महिपत सांगत असतो, आज आज मी तुझा जीव घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असं म्हणत महिपतने आता इकडे प्रियाला मारण्यासाठी जो काही प्लॅन केलेला असतो त्या प्लॅननुसार आता इकडे प्रियाचा तो गळा दाबतो. तोपर्यंत सायलीच्या हातामध्ये सापडतं ते म्हणजे आता इकडे आपलं I card आणि ती विचार करते, माझ्या शाळेचं I card हे इथे कसं काय आलं, असं म्हणत आता इकडे सायली गडबडलेली असते आणि ती I card घेऊन अर्जुनला जाब विचारणार असते.